नमस्कार मंडळी, सध्या आंब्याचा सीझन संपत आलेला आहे आणि संपता संपता शेवटी आपल्याला जर का आंब्याचा आस्वाद वर्षभर घ्यायचा असेल तर यासाठी आज आपण वर्षभर टिकणारी आंब्याची पोळी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आंबा पोळी करण्यासाठी इथे मी पाच ते सहा हापूस आंबे घेतलेले आहेत. हे हापूस आंबे मी अर्धा तासासाठी थंड पाण्यामध्ये ठेवले होते आणि त्यानंतर आता आपण हे आंबे अशा पद्धतीने कट करून घेणार आहोत. कट करून आता आपण आंब्याचा जो गर आहे तो गर आपण काढून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने आंब्याचा गर काढत आहे. अशा पद्धतीने जर का तुम्ही गर काढला तर तो पटकन निघतो आणि हातसुद्धा आपले खराब होत नाही. तर आता इथे सर्व आंब्याचे मी गर अशाच पद्धतीने काढून घेते. तर इथे मी सर्व आंब्याचा गर काढून घेतलेला आहे आणि आंब्याच्या ज्या कोयी आहेत त्यासुद्धा छान अशा काढून घेतलेल्या आहेत. आता एका मिक्सर जारमध्ये हा जो आपला गर आहे तो काढून घ्यायचा आहे. आंब्याचा गर आता मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे आणि तुम्ही इथे बघू शकता अगदी बारीक असं फाईन असं मी हे केलेलं आहे. छान असा आपला गर तयार झालेला आहे. इथे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. लो फ्लेमवरतीच आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे आणि हे सतत ढवळायचं आहे जेणेकरून हे कढईला चिकटणार नाही. आता या स्टेजला इथे एक वाटी मी साखर घालत आहे. साखरेमुळे आंबा पोळी छान अशी खुसखुशीत होते. आता आपल्याला ही साखर पूर्णपणे विरघळेपर्यंत लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. जास्त शिजवत बसायचं नाही आपल्याला, साधारण दहा ते पंधरा मिनिटच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. साखर व्यवस्थित विरघळली की आपण गॅस बंद करणार आहोत. तर इथे जवळजवळ पंधरा मिनिटं झालेले आहे आणि छान अशी उकळीसुद्धा आलेली आहे. आता या स्टेजला आपण गॅस बंद करायचा आहे, ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला शिजवायचं नाही आहे. गॅस बंद केल्यानंतर आता आपण पुढची प्रोसिजर करायला घेऊया. आंबा पोळी करण्यासाठी इथे मी एक डिश घेतलेली आहे. आपण ज्या डिशमध्ये आपण आंबा पोळी पसरवणार आहोत त्याला आपण तूप लावून घ्यायचं आहे जेणेकरून आपली आंबा पोळी खाली चिकटणार नाही. तर इथे मी चार ताटं करून घेतलेले आहेत आणि चारीचे चारी ताटांना मी तूप लावून घेतलेले आहे. आणि आता गरम असतानाच आपल्याला हे ताटामध्ये घालायचं आहे. मी इथे एक ते दोन पळी घातलेला आहे आणि अशा पद्धतीने ह्याला पसरवून घ्यायचं आहे.
थोडंसं मीडियमच आपल्याला ठेवायचं आहे, जास्त पातळ नाही आणि जास्त दाटसर नाही, अशा पद्धतीने हे पसरवून घ्यायचं आहे. तर इथे मी हे अशा पद्धतीने पसरवून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता एका ताटात मी अशा पद्धतीने पसरवून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने सर्व ताटांमध्ये मी हे पसरवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मी इथे उन्हामध्ये हे वाळायला ठेवलेलं आहे. इथे आपल्याला एक ते दोन दिवस छान असं ह्याला ऊन द्यायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये जास्त ऊन येत नसेल तर तुम्ही पंख्याखाली सुद्धा दोन ते तीन दिवस ठेवू शकता. आणि इथे तुम्ही बघू शकता दोन दिवस झालेले आहेत आणि आपली आंबा पोळी छान अशी सुकलेली आहे. आता सुरीच्या साहाय्याने आपण बाजूच्या कडा सोडून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपली आंबा पोळी तयार झालेली आहे. इथे मी एक आंबा पोळी अशा पद्धतीने स्क्वेअर अशी कट करून घेतलेली आहे. तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही याला कट करून ठेवू शकता. तर तुम्हाला ही वर्षभर टिकणारी आंबा पोळीची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.